नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. थंबनेलवर आपण पाहिलंच असेल की आपण सगळेजण सध्या आपल्या संपूर्ण भारतभर सगळेजण भगवान शिवशंकरांच्या महादेवांच्या कृपाआशीर्वादाच्या प्रसादाने तृप्त होत आहेत आणि तो प्रसाद आपल्याला प्राप्त होत आहे श्री गुरुजी पंडित pradipmishra यांच्या shivmahapuran कथेतून. आणि त्यात ते जे काही असे वेगवेगळे उपाय सांगतात त्याच उपायातला एक छान आणि प्रभावी उपाय, जो उपाय आपल्याला व्यसनमुक्तीसाठी करायचा आहे, तो उपाय मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर या संदर्भात एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघितला असेल, तर त्याचीच मी संपूर्ण माहिती, डिटेल व्हिडिओ हा आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल माहिती मी घेऊन आलेली आहे. आणि व्यसनमुक्तीपासून ज्यांना सुटकारा पाहिजे असेल किंवा ज्यांच्या घरी कोणी व्यसन करणारे व्यक्ती असतील त्यांच्या व्यसनमुक्तीसाठी आपण हा उपाय भगवान श्री शिवशंभू महादेवांच्यावर विश्वास ठेवून नक्कीच करू शकतो. तर हा उपाय कसा करायचा आहे, आम्ही तुम्हाला पूजा सामग्री दाखवली आहे. जी पूजा सामग्री आपण महादेवांच्या पूजेसाठी वापरतो ती संपूर्ण पूजा सामग्री आपल्याला घ्यायची आहे. आणि यासाठी आपल्याला ही जी पूजा आहे, हे जे पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे, हे आपल्याला तयार करायचं आहे shamivrukshaच्या झाडाखाली. तुम्ही हे कुठल्याही दिवशी करू शकता. जर का महादेवांच्या विशेष वारी केलं तर आणखीन छान, तसेच सोमवार, प्रदोष, शिवरात्र अशा वेळेस. तर आपल्याला करायचं काय बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला त्या shamivrukshaच्या कुंडीतल्याच किंवा त्या झाडाखालच्या मातीचंच एक पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे. शिवलिंग तयार केल्यानंतर आपल्याला अक्षदा अर्पण करून भगवान श्री शिवशंभू महादेवांना आवाहन करायचं आहे की या पूजेसाठी त्यांना इथे येण्याचं आवाहन करायचं आहे. त्यांना अक्षदा अर्पण करायचे आहे, त्यांना इथे बोलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यांना शुद्ध पाण्याने, मग दुधाने, तुम्ही त्या दुधामध्ये काळे तीळसुद्धा घालू शकता, घातलेच पाहिजे असा नियम नाही, पण घातले तर आणखीन उत्तम. आणि त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने आपल्याला महादेवांना शिवलिंगाला स्नान घालायचं आहे. आणि ही संपूर्ण पूजा आपल्याला shamivrukshaच्या जवळ बसून म्हणजे त्या झाडाखालीच आपल्याला करायची आहे. आता माझ्या घरी हे कुंडीत लावलेलं झाड आहे, बकेटमध्ये लावलेलं झाड आहे, तिथेच मी ही पूजा तुम्हाला करून दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला जे गणेश स्वामींचं गणेश महाराजांचं म्हणजे गणपती बाप्पांचं स्थान आहे त्या स्थानावर आपल्याला पूजा करायची आहे. बघा, मी तिथे पहिले अष्टगंध वाहिलं, नंतर कार्तिक स्वामींच्या ठिकाणी अष्टगंध वाहिलं, अशोक सुंदरीच्या ठिकाणी हळद कुंकू, त्याचप्रमाणे माता पार्वतींचं जे स्थान आहे त्या ठिकाणी हळद कुंकू, म्हणजे अशा प्रकारे संपूर्ण शिवपरिवाराचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर अष्टगंध, भस्म आणि पांढऱ्या अक्षता, अखंड अक्षता आपल्याला अर्पण करायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता भस्म आपण तीन बोटांनी ह्या लहानशा शिवलिंगावर लावू शकत नाही, त्यामुळे असं साधं अर्पण केलं तरी चालेल. अगदी पाच ते दहा मिनिटाचं पूजन आहे हे. पण व्यसन, व्यसनाधीनता ही एक अशी गोष्ट आहे की ज्यांच्या घरी ते असते, ज्यांनी तो प्रसंग अनुभवला आहे त्यालाच त्याच्यातलं जे गांभीर्य आहे किंवा त्याच्यातलं जे दुःख आहे तो तोच व्यक्ती सहन करू शकतो, त्यालाच माहिती असतं ते काय आहे. त्यामुळे आपल्याला जर का तुम्ही जर या समस्येतून जात असाल तर तुम्ही हा उपाय, हे पूजन तुम्ही नक्की करून बघा. संपूर्ण पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी बेसिक पूजन करतो महादेवांचं, तसं पूजन करायचं आहे आपल्याला शमी वृक्षाखाली. आणि हा उपाय तुम्ही तीन ते हा उपाय आपल्याला कमीत कमी पाच वेळेस करायचा आहे. म्हणजे पाच दिवस तुम्ही पाच सोमवार करा, पाच शिवरात्री करा, पाच प्रदोष करा, फक्त पाच वेळेस आपल्याला हे पूजन करायचं आहे. आणि संपूर्ण पूजन झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांना एक बेलाचं पान वाहायचं आहे आणि त्या बेलाचं पहिले बेलाचं पान वाहायचं आहे आणि त्या बेलाच्या पानावर त्याच झाडाचं shamipatra आपल्याला या शिवलिंगावर, या पार्थिव शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. जर तुम्ही आता अमरावतीमध्ये कथा सांगितली ऐकली असेल तर त्यामध्ये पार्थिव शिवलिंगाचं अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे आणि प्रत्येकाने जीवनामध्ये एकदा तरी पार्थिव शिवलिंगाचं पूजन करावं असं सांगितलं आहे. तर हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला shamivruksha shamivrukshaच्या झाडाखाली करायचा आहे, कारण हा व्यसनमुक्तीसाठीचा उपाय आहे. एरवी पार्थिव शिवलिंगाचं पूजन आपल्याला कसं करायचं, केव्हा करायचं, हा आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्की बघूया.
तर सध्यास तुर्तात ही जी सेवा आहे ही फक्त आणि फक्त व्यसनमुक्तीसाठीच करायची आहे. आता व्यसन हे कशाचंही असू शकतं, ते मद्यपानाचं व्यसन असू असू शकतं, आणखीन बिडी, सिगारेट, गुटखा, तंबाखू याचं व्यसन असू शकतं, किंवा आजकाल हल्लीच्या मुलांना आणखीन काही व्यसनं लागतात, जसं मोबाईल पाहणं, अति अति होतं त्यांचं मोबाईल पाहणं, तुम्ही त्यासुद्धा सुद्धा हा उपाय करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण पूजन झाल्यानंतर आपल्याला बेलाचं पान वाहायचं आहे आणि त्या बेलाच्या पानावर आपल्याला याच झाडाचं shamipatra अर्पण करायचं आहे. आता खरा उपाय येथून सुरू होतो. तुम्ही नीट लक्षपूर्वक ऐका की आता करायचं काय आहे. आपल्याला हे संपूर्ण पूजन करून झाल्यानंतर महादेवांना आपण एखादा खडी साखरेचा, साखरेचा किंवा जे असेल ते आपण अगदी भक्तिभावाने महादेवांना, शंभू महादेवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि देवांजवळ धूप दीप लावायचं आहे, त्यांना दीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि हे संपूर्ण पूजन झाल्यानंतर आपल्याला आपण जे बेलाचं पान, हे जे बेलाचं पान दिसतंय तुम्हाला, आपण जे महादेवांना अर्पण केलेलं आहे, हे बेलाचं पान आपल्याला त्यांच्या मागणी, त्यांना मागून म्हणजे त्यांचा आशीर्वाद रूप म्हणून आपल्याला ते घ्यायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करून मागायचं आहे की मी अशा अशा कामासाठी, माझ्या घरच्या व्यक्तीच्या अशा अशा व्यसनमुक्तीसाठी मी हा आपलं बेलाचं पत्र हे प्रसाद म्हणून घेत आहे, आपण ते औषधी म्हणून मला द्या आणि त्यातनं जो काही चमत्कारिक फायदा होईल किंवा जे माझं काम पूर्ण व्हायचं ते माझं काम पूर्ण होऊ द्या.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
मग हे बेलाचं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बेलाचं पान हे तीन पानांचं असतं. तर पहिल्या दिवशी एक पान, दुसऱ्या दिवशी एक एक पान, सर्व पहिल्या दिवशी आपल्याला मधलं पान द्यायचं आहे, त्यानंतर त्याच्या खालचं जे वाटेल ते आणि दुसरं, अशा प्रकारे तीनही पानं आपल्याला एक एक दिवस करून त्या व्यसन जे व्यसन करणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आपल्याला ते खायला द्यायचं आहे. तुम्ही अगदी विश्वास ठेवून हे उपाय करा, खूप छान उपाय आहे हा आणि या उपायामुळे नक्कीच तुमची जी समस्या आहे ती महादेव दूर करू, नक्कीच होईल आणि अशी आशा पण मी करते. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जर का खरोखर या त्रास असेल तर तुम्ही हे पूजन नक्की करून बघा. आणि संपूर्ण पूजन झाल्यानंतर आपल्याला महादेवांना आपल्याला पुन्हा ह्या शिवलिंगावर अक्षता अर्पण करायचे आहे, पुनरागमनाय च म्हणून. पुन्हा सांगते, आपल्याला अखंड अक्षता अर्पण करायचे आहे पुनरागमनाय च असं म्हणून, म्हणजे पुन्हा त्यांना येण्याचं आपल्याला आवाहन द्यायचं आहे आणि त्यानंतर या पार्थिव शिंग शिवलिंगाचं आपल्याला विसर्जन करायचं आहे पाणी टाकून. बघा, असं हे बेलपत्र आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला हे मधलं पान खायला द्यायचं त्या व्यक्तीला, दुसऱ्या दिवशी खालचं पान आणि तिसऱ्या दिवशी हे तिसरं पान. अशा प्रकारे तीन दिवस या बेलाच्या पानाचे तीनही पानं आपल्याला द्यायचे आहेत.
तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे आपण असेच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकमेकांना भेटणार आहोत. तर आणि जर तुमच्या घरी जर का अशी समस्या असेल तर शंभू महादेव तुमची समस्या नक्कीच दूर करो अशी प्रार्थना करते आणि येथे व्हिडिओचा शेवट करते. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.